नमस्कार, स्मिताच्या रसोईमध्ये आपले स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू आहे आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात हिरव्या भाज्या मिळतात. त्याच्यामधलीच आज आपण पालकची भाजी खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आपण आज पालक पनीर बनवून बघूया आणि त्याची रेसिपी आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्याच्यामुळं चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण काय करणार आहोत, पालकचे पानं काढून घेणार आहोत. ती स्वच्छ पालक, कवळी पालक घ्यायची, निबार पालक घ्यायची नाही आहे. ही स्वच्छ पूर्णपणे आधी धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी इथं थोडीशी साखर वापरली आहे, कारण साखर ही आपल्याला पालकचा कलर आहे तसा राहण्यासाठी आपण वापरली आहे. आणि त्याच्यानंतर ही आपण पालक त्याच्यामध्ये पूर्णपणे शिजण्यासाठी दोन तीन मिनटासाठी टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पूर्ण पा म्हणजे कवळी पालक घेतली आहे आणि ती पाण्यामध्ये आपण शिजवणार आहोत. ते पण साखरचा थोडासाच एक चम्मच साखरचा वापर करून. आणि आता आपली पूर्णपणे हे दोन मिनटं पालक पूर्णपणे आपली शिजली आहे. आणि आता आपण हे का नाही तोपर्यंत आपण एक एका बाउलमध्ये का नाही थंड पाणी घ्यायचं आहे आणि ही आपण जशी तिथनं काढेल की लगेच आपण त्या थंड पाण्यात टाकायची. पूर्णपणे बर्फाचं पाणी असलं तरी चालेल, कारण पूर्णपणे हे थंड पाणी पाहिजे आपल्याला, आणि काढून घ्यायची. चला तर मग आता आपण मसाल्याची तयारी करूया तोपर्यंत. त्यासाठी लागणारं म्हणजे इथे मी कां चार कांदे घेतलेले आहेत, दोन टॅमॅटो, आलं लसूण आहे आणि काजू आहे. काजू हे आपल्याला ऑप्शनल आहेत, ज्याला आवडतात ते टाकू शकतात त्याच्यात, कारण ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी आपण इथं काजूचा वापर केला आहे. सुरुवातीला आपण हे मसा भाजून घेणार आहोत. सुरुवातीला आपण कढईत आपण तेल टाकले थोडेसे आणि त्याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेतला आहे. कांदा पूर्णपणे चार पाच मिनटं पूर्णपणे कलर चेंज होईपर्यंत भाजायचा. त्याच्यानंतर आपण टॅमॅटो टाकलेले आहेत. शक्यतो मोठे काप छोटे काप करून कसे पण टाकले तरी चालतील तुम्ही. आणि लसूण आणि काजू आणि इथं आलं आहे, एक दोन इंचाचं आलं घ्यायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस एक जीव करून आपल्याला चांगले चार पाच मिनटं हळूहळूवारपणे हलवून भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे सर्व आपले भाजून झालेले आहेत. आणि आता हे आपण बारीक करण्यासाठी मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर थोडेसे थंड होईपर्यंत ठेवून द्यायचे आणि थंड झाल्यावरच हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली ही प्युरी, आपली मसाल्याची प्युरी तयार झाली आहे मस्तपैकी अशी. त्याच्यानंतर आपण कढई गरम केली. तड सुरुवातीला आपण फोडणी देण्यासाठी आपण थोडंसं आपल्याला आवडीनुसार आपण असं तेल टाकू शकतो फोडणीला. हा तुम्ही शकता. आणि तेल गरम झाल्यावरच आपण ह्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी देणार आहे आणि तेजपत्ता. शक्यतो ह्याच्यात खडा मसाल्याचा वापर करू नका.
खडा मसाले हे मध्ये मध्ये लागतात, त्याच्यामुळं ते असं पालक पनीर खाताना कशी मऊ पूर्ण असते, त्याच्यामुळे आपल्याला जिरे आणि तेजपत्ताचाच वापर करायचा आहे. आणि जे आपण जे काही प्युरी बनवली आहे कांदा टोमॅटोची, ती आपण आता इथे मस्तपैकी चार पाच मिनटं त्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. मी इथे दोन तीन मिनटं पूर्णपणे परतली आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये लागणारे मसाले म्हणजे थोडीशी हळद टाकलेली आहे, त्यानंतर इथं थोडासा गरम मसाला आहे, धनिया पावडर आहे आणि लाल तिखट आहे. ह्या लाल तिखट आपल्या कलरिंगसाठी एका नाही लाल मिर्च पावडरचा वापर करायचा आहे, ते तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि इथे आपण थोडंसं मिठाचा वापर केला आहे, कारण पूर्ण एका नाही मसाले ह्याच्यामध्ये मिक्स होऊन येणार, त्याला तेल सुटेल लवकरात लवकर, म्हणून आपण लगेच थोडंसंच ते इथं मिठाचा वापर करायचा आहे. नंतर आपण मिठाचा वापर करणार आहोत अंदाजेप्रमाणे. हे पूर्णपणे आपण ग्रेव्ही मिक्स करून घेतली. तुम्ही बघू शकता पूर्णपणे ग्रेव्हीचा कलर पण चेंज झालेला आहे. आणि हे आपल्याला एका नाही दोन तीन मिनटं पूर्णपणे हलवून घ्यायची, सारखी दोन तीन मिनटाने झाकून नाही का नाही जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ग्रेव्ही भाजून घ्यायची. त्याच्यानंतर आपण इथून पालक एका नाही पेस्ट करून घेणार आहे पालकची. गार पाण्यातून ही पालक काढायची पाणी नितळून आणि ह्याची प्युरी बनवायची आहे आपल्याला. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला आपण आपली पालक एकाने गार पाण्यातून काढून घेतली आहे. तुम्ही बघू शकता पालकचा कलर अजून आहे तसाच आहे, अशी काळवण म्हणजे काळसर असा त्याचा कलर आलेला नाही. पूर्णपणे ही आपण पालक काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लागणारे त्याच्यासाठी थोडीशी कोथिंबीरचा वापर करायचा आहे इथं. इथं आपण थोडीशी कोथिंबीर आणि चार पाच इथं हिरव्या मिरच्या वापरायच्या आहे प्युरीसाठी. अशा प्रकारे आपल्याला पालकची प्युरी बनवून घ्यायची आहे. बघू शकता आपली तयार झाली आहे पालकची प्युरी. कलर किती डार्क आला आहे ना, मस्तपैकी कलर आहे आपला. मस्त आपली प्युरी पण झालेली आहे तयार. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा इथं, तसं पाण्याचा वापर न करताच ह्याची प्युरी बनवायची आहे, कारण आपली पालक पूर्णपणे शिजली आहे. इथं आपण बघू शकता आता आपल्या ग्रेव्हीला एका नाही पूर्णपणे आता तेल सुटलेले आहे. एक चार पाच मिनिटांनी मी सारखं परतत राहिले आणि झाकून ठेवायचं, जेणेकरून लवकर आपली ग्रेव्ही भाजली जाते आणि तेल सुटते त्याला. मस्तपैकी आपली आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये आपली जे पेस्ट केलेली पालक आहे ती टाकणार आहोत पूर्णपणे. थोडेसे पाणी टाकून ते मिक्सरचं भांडं धुवून टाकलं तरी चालेल. पूर्ण आपण इथं पालकचा वापर केलेला आहे आणि हे पूर्ण मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे, पालकची पेस्ट आणि आपली ग्रेव्ही. आणि हे शि शिजे एक चार पाच मिनटं फक्त हे का नाही झाकून ठेवायचं आहे आपल्याला पूर्णपणे एक एक उकळी येईपर्यंत.
तोपर्यंत एका नाही झाकून ठेवायचे आणि तोपर्यंत आपण आता पनीर एका नाही पनीरचे तुकडे करणार आहोत. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतले आहे आणि त्याचे तुकडे करून घेतले आहे. तुकडे शक्यतो एका नाही मोठेच करायचे, छोटे करायचे नाही, जेणेकरून लगेच विरघळू शकतात त्याच्यामध्ये. असे मोठे मोठेच पालक पनीरसाठी तुकडे करून घ्यायचे. आता इथं आपले पाच मिनटं झालेले आहेत आणि एक मस्तपैकी ह्याला उकळ पण आलेली आहे, उकळी बघू शकता तुम्ही. मस्तपैकी आपलं त्याच्यात पालकचं पण मिश्रण एकजीव झालेलं आहे मसाल्यांमध्ये. आणि अशा प्रकारे आपली पालक पनीरसाठी भाजी तयार आहे. आणि आता आपल्याला मेन म्हणजे आपलं काय आहे पनीर, ते आपण त्याच्यात आता पनीरचा वापर करणार आहोत. शक्यतो पनीर तुम्ही फ्राय करूनसुद्धा वापरू शकता आणि असे कच्चेसुद्धा वापरू शकता, जसे तुम्हाला आवडेल तसे तुम्ही ह्याच्यामध्ये त्याचा वापर करू शकता. बघू शकता तुम्ही पूर्णपणे आता हे मिक्स करून घ्यायचे, कारण ह्याला पण आपल्याला पाच मिनटं एक वाफ द्यायची आहे. आणि त्यासाठी लागणारं म्हणजे मेन हे आपण मी इथं दुधाची साई आहे ही थोडीशी फेटून घेतली थोडीशी. तुम्ही इथं फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता जी मार्केटमध्ये अवेलेबल आहे ती. आणि इथे मी पालक पनीरचा मसाला वापरला आहे, हा ऑप्शनल आहे, ज्याला आवडतो तोच वापरू शकतो. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही आपला घरचा मसालेच वापरून बनवली तरी त्याची टेस्ट आहे तशीच राहते. जसं आवडीनुसार असतं तसं तुम्ही बनवू शकता, पण टाकून बघा टेस्ट पण अजून खूप छान येते ह्याची. मस्तपैकी आपले आता पूर्ण मसाले आणि आपण हे मिक्स केलेलं आहे. आणि अजून एक पनीर शिजण्यासाठी थोडंसं आपण पाच मिनटं एक ह्याला वाफ देणार आहोत पूर्ण मिश्रणाला. तशी आपली लगभग तयारच झाली आहे. फक्त पनीर आता आपण टाकले शेवटी, शक्यतो शेवटीच पनीर टाकायचे, मध्ये आधी टाकायचंच नाही आहे. आणि आता एक वाफ पूर्णपणे आपण एक वाफ घेणार आहोत पाच मिनटाची. बघा मस्त आपली रेडी झाली आहे पालक पनीरची भाजी, ते पण ढाबा स्टाईल. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. खूप टेस्टी अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. आणि चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि ही तर आपली पूर्णपणे आपली भाजी तयार आहे. आता आपण ह्याच्यासाठी थोडासा तडका देणार आहोत. तडका हा ऑप्शनल आहे, ज्याला कोण कोणाला लसूण आवडत नसेल तर तुम्ही तडका नाही दिला तरी चालेल. हा मी लसूणी पालक पनीर बनवायचा प्रयत्न केला आहे, त्यासाठी मी इथं तडक्यासाठी खास करून लसणाचे छोटे छोटे काप केले आहेत आणि इथं सुक्या लाल मिरच्यांचा दोन तीन वापर केला आहे. त्या मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे तेलात कडकडून भाजून घ्यायचं आहे. लसूण कलर चेंज होईल बघा, आपलं पूर्णपणे भाजलेले आहेत. आणि आता आपण ह्याच्या पालक पनीरला आपण मस्तपैकी असा तडका देणार आहोत. बघू शकता खूप अशी छान आपली पालक पनीरची भाजी झाली आहे. रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघा मस्त आपली ही पालक पनीर तयार आहे. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.